बाळानं जन्मानंतर एक तासाच्या आत पहिलं स्तनपान घ्यावं अशी शिफारस युनिसेफ, जागतिक आरोग्य संघटना आणि वाबा या संस्थांनी तसंच शास्त्रज्ञांनी केली आहे. जर ही शिफारस पाळली गेली तर अविकसित देशांमध्ये एक महिन्याच्या आतल्या बाळांमध्ये होणारे बावीस टक्के मृत्यू टाळता येतील. पण स्तनपानाची सुरुवात कशी करावी याची ठोस पद्धत या वैज्ञानिक संस्थांकडे उपलब्ध नाही. सर्वे तीन नुसार भारतातील कुपोषणाचं प्रमाण हे सेहेचाळीस टक्के आहे. साहजिकच आजार आणि बालमृत्यू दरही पुष्कळ आहे. या सर्वांवर एक उपाय म्हणून स्तनपानाची योग्य आणि यशस्वी सुरुवात करून देणारी सहज, सोपी, कमी खर्चिक आणि ठोस पद्धत शोधण्याची आवश्यकता भासली. जन्म झाल्याबरोबर वासरू आपणहून स्तनपानाला सुरुवात करतं. जन्मानंतर बाळाला जर आईच्या दोन स्तनांच्या मध्ये पालथं ठेवलं तर बाळसुद्धा आपणहून स्तनपानाची सुरुवात करतं. यालाच ब्रेस्ट क्रॉल म्हणतात. Maharashtra शासन, न्यूट्रिशन मिशन, एकात्मिक बालविकास योजना, B P N I Maharashtra यांच्या संयुक्त विद्यमानं आणि युनिसेफच्या सहकार्यानं एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू झालाय. याद्वारे शासन आणि शासनेतर संस्थातील आरोग्य सेवकांना स्तनपान आणि शिशु पोषणाचं मूलभूत प्रशिक्षण दिलं जातं. या प्रशिक्षणात ब्रेस्ट क्रॉलचं प्रात्यक्षिक दाखवलं जातं. या नैसर्गिक चमत्कारानं तळागाळातील कार्यकर्त्यांपासून सर्वोच्च अधिकाऱ्यांपर्यंत सर्वजण प्रभावित झाले आहेत. जन्मानंतर बाळाचा श्वासोश्वास व्यवस्थित सुरू झाल्याची आणि तब्येत चांगली असल्याची खात्री करा आणि लगेचच बाळाच्या पंजांव्यतिरिक्त सर्व शरीर एका स्वच्छ कपड्यानं कोरडं करा. बाळाला हाताळण्यापूर्वी हात साबण आणि पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या. बाळाला आईच्या जवळ घेऊन जा. आई आणि बाळाला एकमेकांना बघण्याची उत्सुकता असते. गालाला स्पर्श केल्यानंतर आई बाळाची पापी घेते, कुरवाळते. इच्छा असल्यास पारंपरिक प्रथेनुसार आई बाळाच्या कानात देवाचं नाव घेऊ शकते. बाळाला आईच्या पोटावर अशा प्रकारे उपडं ठेवा की बाळाचं डोकं दोन स्तनांच्या मध्ये येईल. बाळाचा आणि आईचा संपूर्ण स्पर्श व्हावा यासाठी आईचं पोट आणि छाती उघडी असावी आणि बाळाच्या अंगावर कपडे नसावेत. बाळाला टोपडं घाला, तसंच बाळाला आणि आईला एकत्रित स्वच्छ पांघरूण घाला, म्हणजे दोघांचा स्पर्श होत राहील आणि दोघंही उबदार राहतील.
बाळ पडणार नाही याची काळजी घ्या. जन्मानंतर पहिल्या तासात बाळ खूप सावध आणि सतर्क असतं आणि आपणहून कृती करायला उत्सुक असतं. आईच्या जवळ बाळाला ऊब मिळते आणि मेंदूचा विकास व्हायला चालना मिळते. आई आणि बाळ यांना एकमेकांकडे बघता यावं यासाठी शक्य असल्यास आईच्या डोक्याखाली उशी द्यावी. उपयुक्त जंतू आईपासून मिळाल्यानं इतर जंतुसंसर्गापासून संरक्षण मिळतं. या अवस्थेत बाळ स्वतःहून हालचाल करत स्तनपान करायला उत्तेजित होतं आणि त्याला ऊब, प्रेम, सुरक्षा आणि अन्नही मिळतं. बाळाच्या पायाच्या हालचालींमुळे आपसुकच आईच्या ओटीपोटावर हळूवार धक्के बसतात. त्यामुळे गर्भाशय आकुंचन पावून वार पडायला मदत होते आणि रक्तस्रावही कमी होतो.
कैसे हिलता है देखो, कैसे मस्ती कर रहा है, देखा ना आपने, देखा बच्चा कैसे मस्ती कर रहा है, ऐसे आपको
दूध मिळणार आहे हे समजलं की आपोआप बाळाच्या तोंडाला पाणी सुटायला लागतं.
but at the same time baby must be held properly.
बाळाची वासाची संवेदना जन्मतःच विकसित असते. स्तनाग्र व स्तनमंडलावरील ग्रंथीतून स्रवणाऱ्या एका पदार्थाचा गंध गर्भजलासारखा असतो. त्यामुळे बाळ आईच्या स्तनाकडे आकर्षित होतं. बाळाच्या पंजाच्या हालचालींमुळे स्तनाग्र उत्तेजित होऊन वर येतं. यामुळे बाळाला स्तनावर पकड घ्यायला मदत मिळते. तसंच आईच्या रक्तात ऑक्सिटोसिन नावाचं संप्रेरक स्त्रवतं. यामुळे गर्भाशयाचं आकुंचन व्हायला, वार पडायला, रक्तस्राव कमी व्हायला मदत होते आणि नंतर पंडुरोग होण्याची शक्यताही कमी होते. बाळाचे हाताचे, पायाचे आणि मानेचे स्नायू सरपटण्यासाठी सक्षम झालेले असतात. बाळाच्या तोंडाच्या हालचाली सुरू होतात. जन्मानंतर बाळाच्या पंजावर असणारं गर्भजल पुसू नये, कारण पंजावरील गर्भजलाचा वास आणि चव बाळाला स्तनाग्राकडे जायला मार्ग दाखवतात. बाळाच्या सीमित दृष्टीला स्तनाचा काळसर भाग सहज दिसतो. बाळानं डोकं वर उचललं तर त्याला आईचा चेहराही दिसतो. बाळ स्तनाग्र तोंडात घ्यायचा प्रयत्न करत डोकं उचलतं आणि तोंड मोठं उघडून स्तनाची व्यवस्थित पकड घेतं. हा पहिला स्पर्श बाळाचं पहिलं स्तनपान पूर्ण होईपर्यंत सुरू राहायला पाहिजे. दोघांसाठी हा आनंदाचा अत्युच्च क्षण. या बाळानं तर दहा ते बारा मिनिटातच लक्ष गाठलं आणि स्तनपानाची यशस्वी सुरुवात केली. याला ब्रेस्ट क्रॉल असं म्हणतात. जवळजवळ सगळी बाळं अर्ध्या ते एक तासात ही क्रिया पूर्ण करतात. निसर्ग मुक्त हस्तानं आपल्यावर उधळण करत असतो. यापैकी ब्रेस्ट क्रॉल ही एक विनामूल्य देणगी आहे.
पण यामुळे मिळणाऱ्या आरोग्य आणि पोषण मूल्यांमुळे लाखो मुलांचे जीव वाचू शकतात आणि कोट्यवधी रुपयांची बचत होऊ शकते. अत्युच्च मानवी क्षमता गाठणारी एक सुदृढ भावी पिढी तयार होते. ही निसर्गाची देणगी जर अनुभवायची असेल तर ही माहिती प्रत्येक गर्भवती महिलेला आणि तिच्या कुटुंबियांनाही मिळणं आवश्यक आहे. तसंच प्रसूती सेवेतल्या प्रत्येकानं या नैसर्गिक पद्धतीनं स्तनपानाची सुरुवात करण्यासाठी आईला माहिती, मदत, मार्गदर्शन, प्रोत्साहन आणि पाठिंबा दिला पाहिजे.